नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेबद्दल अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे. बऱ्याच बहिणींचे कमेंट्स येत आहेत. आता सोलापूरवरून आणि नाशिक, धुळे, जळगाव, पुणे अशा बऱ्याच ठिकाणाहून सर्व लाडक्या बहिणींचे कमेंट्स येत आहेत. परंतु त्यामध्ये सर्व बहिणींची कमेंट्स काय आहे की अजूनही जूनचा हप्ता आलेला नाही. तर लाडक्या बहिणी काळजी करू नका, कारण की पाच तारखेपासनं लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण सुरू झालेले आहेत. तुम्हास आत्तापर्यंत नाही आला हप्ता तरी येईल, कारण की अजून तीनच दिवस झालेले आहे वितरण सुरू होऊन. पाच तारखेला वितरण सुरू झाले म्हणजे शनिवारी, आणि सहा तारखेला रविवार होता, तर रविवारीसुद्धा वितरण झालेले आहे. रविवारी दिवसभर पैसे वाटप सुरू होते जून महिन्याच्या हप्त्याचे. तर लाडक्या बहिणींना पैसे येतील, काळजी नका करू. कारण की प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, सोमवारी पुण्यामध्ये वितरण सुरू झाले, परंतु बऱ्याच बहिणींचे कमेंट्स आले पुण्याहून की पुण्यामध्ये अशा बऱ्याच बहिणी आहेत की त्यांना हप्ता मिळाला नाही. परंतु सर्वांचे काय म्हणणे पडले की काही प्रॉब्लेम आला का, काही समस्या आली का, किंवा बहिणींना टेन्शन आलं की आम्ही अपात्र तर नाही, आमचे फॉर्म तर कॅन्सल झाले नाही, आमचे अर्ज रद्द झाले का, अशा पद्धतीचे बऱ्याच बहिणींना टेन्शन आले आणि त्यांना असे वाटले की आता आपल्याला हप्ताच येणार नाही. परंतु असे काही नाही आहे, चिंता करू नका. कारण की कोणत्याही तुम्ही सोशल मीडियावर जर काही तुम्हाला अफवा मिळाली असेल, कुठे काही चुकीचे तुम्हाला काही अपडेट मिळाले असेल तर त्याला तुम्ही बळी पडू नका आणि घाबरून जाऊ नका. तर पुण्यातल्या म्हणजे पुणे काही छोटं नाही हो, पुणे जिल्हा हा अतिशय व्हास्ट आहे, खूप मोठा आहे. भरपूर तिथे पुणे जिल्ह्यामध्ये भरपूर सारे म्हणजे पात्र लाभार्थी ज्या बहिणी आहेत त्याची संख्या खूप आहे. मुंबई, पुणे यामध्ये सर्वात मोठे पात्र बहिणी आहेत, लाभार्थी महिला आहेत. त्यामुळे सगळ्या बहिणींनाच एकाच दिवशी पैसे कसे येतील, तर हळूहळू सगळ्या बहिणींपर्यंत वाटप पोचत आहे, हप्त्याचे वितरण पोचत आहे, काळजी करू नका. सर्व लाडक्या बहिणींना हप्ते येतील, फक्त काय आज नाही तर उद्या, दोन नाही तर चार दिवस उशिरा, पण हप्ता मात्र सगळ्यांना येणार, काळजी करू नका. लाडक्या बहिणी, पुणेमध्ये पुण्यात काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे, काही अडचणी नाही आहेत, कस कुठलाही काही प्रॉब्लेम नाही आहेत. फक्त काय झालं आहे माहिती आहे का, सर्वच बहिणींना एक किंवा दोन दिवसामध्ये हप्ते नाही मिळणार. पुणे जिल्ह्यामध्ये चार दिवस कंटिन्यू जरी वाटप केलं ना सर्व पात्र महिलांना पैसे, तरी पुणे जिल्हा चार दिवसात पण कव्हर नाही होणार. इतक्या पात्र लाभार्थी महिला पुण्यामध्ये आहेत आणि मुंबईमध्ये सुद्धा भरपूर पात्र लाभार्थी महिला आहेत.
तर एक मात्र हे सत्य आहे की बघा, प्रत्येक महिन्याचं हप्त्याचं जे लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे जे वितरण सुरू होते ना, ते सगळ्यात आधी मुंबईपासून सुरुवात होते आणि मग पुणे आणि मग इतर सर्व जिल्हे, असे आपणास आतापर्यंतचा आपला अनुभव आहे. तर लाडक्या बहिणी, तुम्ही मुंबईहून असाल तर तुम्हाला जर हप्ता आला असेल तर कृपया करून आठवणीने कमेंट करा हां, की जे काही मुंबईच्या तुम्ही कोणत्याही कोणत्याही तुम्ही शहरातून असू द्या मुंबईच्या, फक्त तुमचं शहर लिहा, डोंबिवली जे काय असेल, डोंबिवली, बोरिवली, ठाणे, ठाणे जून हप्ता आला, एवढा फक्त आठवणीने कमेंट करा हां. म्हणजे काय होतं, सगळ्या बहिणींना आपल्या दिलासा मिळेल, धीर मिळेल. आणि पुणे जिल्ह्याचं काय आहे प्रॉब्लेम, काही नाही आहे, काही समस्या नाही आहे, येईल. पुण्यातल्या काही बहिणींना हप्ते आलेले आहेत. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघा हे पण दाखवत आहे. पुण्यात ज्या बहिणीला आज पैसे आलेले आहेत त्या बहिणीचं मी तुम्हाला इथे लाईव्ह एस एम एस दाखवत आहे. डिअर कस्टमर, your account, इथे अकाउंट नंबर मी ब्लर केलेला आहे, म्हणजे डिलीट केलेला आहे, has been credited by rupees fifteen hundred towards मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाबँक. महाराष्ट्र बँकेमध्ये संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी या बहिणीला महाराष्ट्र बँकेमध्ये लाडकी बहीण योजनेचा पंधराशे रुपयाचा हप्ता आज आलेला आहे. आज संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी, आणि तो मग तो तुम्हाला मी इथे लाईव्ह दाखवत आहे. तर आहे पुण्यामध्ये आजही वितरण सुरू आहे, पैसे वाटप सुरू आहे. तर पुण्यातल्या बहिणी जर व्हिडिओ बघत असाल तर काळजी नका करू, तुम्हाला पण येईल, सगळीकडे वितरण होईल. फक्त एवढंच आहे, सर्व जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू आहे. नंदुरबार, धुळे, नाशिक, नंतर जळगाव, यवतमाळ, अमरावती अशा जिल्ह्यांमध्ये बहिणींना पैसे येत आहेत. तर जर तुम्हाला बहिणी, ताई, तुम्हाला जर हप्ता आला असेल तर तुम्ही कृपया करून कमेंट करा, तुम्हाला सर्वांना विनंती आहे. तर लाडक्या बहिणी चिंता नका करू, सगळ्यांना हप्ता येईल. अजून जवळजवळ तीन ते चार दिवस वितरण सुरू राहणार आहे, त्यामुळे सर्वांना लाडकी बहीण योजनेचा जूनचा हप्ता येणार. काय होतं माहिती का, ज्याप्रमाणे म्हणजे असं का होतं की या बहिणींना आधी हप्ता मिळतो आणि तुम्हाला उशिरा, तर या पाठीमागे सत्य कारण काय आहे? तर बघा, ज्या सिक्वेन्सने म्हणजे ज्या क्रमाने सरकारपर्यंत फॉर्म म्हणजे अर्ज पोहोचलेले आहे तुमचे, त्याच सिक्वेन्सने तुम्हाला पैसे येतात. आता मी तुम्हाला सांगते, उदाहरणार्थ सांगते मी तुम्हाला की आता समजा एक ते शंभर फॉर्म समजा सरकारकडे आपले गेलेले आहेत आणि त्यामध्ये जर आपला ऐंशीवा नंबर असेल किंवा नव्वदावा नंबर असेल तर आपल्याला पैसे यायला उशीर लागेल. तर हे आहे त्या पाठीमागचं सत्य कारण. आणि ज्या बहिणींचे सर्वात आधी म्हणजे एक ते दहा म्हणा किंवा एक ते तीस अर्ज, म्हणजे एक ते तीस नंबरमध्ये ज्या बहिणींचे अर्ज सर्वात आधी आलेले आहेत त्या बहिणींना आधी पैसे मिळतात, असं हे सत्य आहे. म्हणून घाबरून जाऊ नका, कुठेही काही समस्या नाही आहे. तुमचे फॉर्म काही कॅन्सल झालेले नाही आहेत, तुमचे अर्ज रद्द झालेले नाही. आणि लाडक्या बहिणी, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझ्या महिला, तुम्ही काही अपात्र ठरलेल्या नाही, त्यामुळे सर्वांना हप्ता येत आहे, तुम्हाला पण हप्ता येईल, हं, काळजी नका करू. मी तुम्हाला आजच संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी पुण्यातल्या एका ताईला पैसे आलेले आहेत महाराष्ट्र बँकेमध्ये, त्याचं मी तुम्हाला लाईव्ह एस एम एस दाखवलेला आहे. तर काळजी नका करू, तुम्ही पुण्यातले असू देत, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभरामधून तुम्ही कुठूनही माझा व्हिडिओ जर बघत असला तरी काळजी नका करू, सर्वांना हप्ते येतील. आणि अजूनपर्यंत वितरण सुरू आहे, आजही भरभरून वितरण पैसे वाटप झालेले आहे, तुम्हाला पण येईल पैसे. ओके, फक्त धीर धरा, आज आला नाही तर उद्या येतील. आणि आपला मोबाईल चेक करा, बँक चेक करा, आपलं D B T account check करा, आपलं आधार, सगळं आपलं हे जे आहे ना मोबाईल नंबर, आपलं आधार कार्ड, आपलं डी बी टी अकाउंट, हे सगळं तुम्ही अपडेटेड ठेवा, म्हणजे कसलीच काही चिंता नाही राहणार. आणि हो, आठवणीने सांगते परत, कमेंट करायला विसरू नका हां ताई, प्लीज कमेंट करा, म्हणजे सगळ्यांना कळेल. एक ताईने जरी कमेंट केली तरी दुसरी ताई पण ती कमेंट वाचते ना, मग त्यामुळे सर्व बहिणींची चिंता जाते की ह्या जिल्ह्यात आले आणि ह्या, मग काय होतं माहिती का, समजा एखाद्या वेळेस साताऱ्याची बहीण असेल आणि साताऱ्याच्याच बहिणीला एका बहिणीला पैसे आले आणि दुसऱ्या बहिणीला नाही आले, तर ती काय धीर काय तिला काय धीर मिळतो की अरे ही पण साताऱ्यातलीच आहे, हिला आले ना मला पण येतील असं. हेच माझं तुमच्यासाठी सगळ्यांना जीव तोडून सांगणं आहे की सगळ्या बहिणींनी प्लीज कृपया करून भरभरून कमेंट करा. तुम्हाला हप्ता जर आला असेल तर कमेंट करा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात तेही कमेंट करा हां. सर्व लाडक्या बहिणींना प्रेमापासून आणि अंतःकरणापासून विनंती आहे की सगळ्या बहिणींनी भरभरून कमेंट करा. म्हणजे काय, तुमच्यासाठीच तुम्हाला सांगते की तुम्हालाच एकमेकींपासून धीर मिळावा म्हणून. तर लाडक्या बहिणी चिंता नसावी, काही प्रॉब्लेम नाही आहे, काही समस्या नाही आहे आणि माझ्या सर्व बहिणी काही अपात्र नाहीत, सर्व लाडक्या बहिणी पात्र ठरलेल्या आहेत, सर्वांना हप्ते येतील. ओके, चिंता करू नका. सो जर आपण पहिल्यांदा आला असाल माझ्या चॅनलवर तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा आणि व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा हां. आणि आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. सो आपण आपली सगळ्यांची काळजी घ्या, आपण सगळेजण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंदी ठेवा. Thank you very much.